लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन. होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. जेंट्ससाठी kurta, jeans, T shirt, pant, formal pant, shirt, sherwani, blazer, ethnic वेअरच्या असंख्य व्हरायटी. किड्स वेअरमध्ये kurta, readymade shirt, pant, blazer, फेट्यामध्ये सत्कारी फेटे, नवरदेवाच्या फेट्यामध्ये असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता: शाहू कॉर्नर, सेवा लॉज समोर, इचलकरंजी. विविध गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असलेल्या गावभाग पोलीस ठाण्याच्या हद्दीतील ST सरकार गँगचा म्होरक्या संजय तेलनाडे याच्यासह सात जणांना कोल्हापूर जिल्ह्यातून एक वर्षासाठी हद्दपार करण्यात आले आहे. या संदर्भातील प्रस्ताव गावभाग पोलिसांनी पोलीस अधीक्षक यांच्याकडे पाठवला होता. तेलनाडेवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे विविध पोलीस ठाण्यात दाखल आहेत. त्यावरून या हद्दपारीच्या प्रस्तावाची निपक्षपातीपणे चौकशी होण्यासाठी चौकशी अधिकारी म्हणून पोलीस उपाधीक्षक शाहूवाडी यांची नियुक्ती केली होती. त्यांनी चौकशीअंती पोलीस अधीक्षक यांच्याकडे अहवाल पाठवला होता. अहवालात सर्वसामान्य नागरिक समाजामध्ये दहशत माजवणे, सामाजिक स्वास्थ्यात बाधा निर्माण करत असल्याचे म्हटले आहे. ST सरकार गँगचा म्होरक्या संजय तेलनाडे व त्याच्या सहा साथीदारांना गावभाग पोलिसांनी नोटीस बजावत पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या आदेशाची कार्यवाही केली आहे.